shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. श्रीरामनगर पाईपलाईन रोड येथील रहिवासी आणि कॅनरा बँकेचे निवृत्त असिस्टंट मॅनेजर किशोर हरामन बाविस्कर यांनी ए you small finance बँकेच्या एकविरा चौक शाखेतील कर्मचारी देवेश दीपक कुमार वर्मा यांच्या विरुद्ध बारा तोळे सोन्याचे दागिने लंपास केल्याचा आरोप करत तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोखर्डी येथे गणपती मंदिराजवळ खेळणाऱ्या सात वर्षीय मुलाला भरधाव कारने धडक दिल्याने त्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अथर्व नंदू सुसे असे मयत मुलाचं नाव आहे. या प्रकरणी त्याचे काका राजेंद्र भाऊसाहेब सुसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून टाटा इंडिगो कार चालक पोपट कुंडलिक वाघ याच्या विरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर शहरातील ज्येष्ठ पत्रकार अन्सार राजू सय्यद यांना वाद सोडविण्यासाठी मध्यस्थी केल्याने बाबासाहेब बलभीम सानप यांनी धमकी देऊन धक्काबुक्की केल्याची घटना शनिवारी घडली. हा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. कोटला येथे फिर्यादी व सानप यांचे समोरासमोर ऑफिस आहे. शनिवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास अन्सारी यांच्याकडे आलेले गणेश कुरमुळे हे कोटला परिसरात लघुशंकेसाठी गेले असता बाबासाहेब सानप यांनी सदर जागा स्वच्छ करून धुवून घेतली व त्यांच्याकडून नंतर त्यांना मारहाण झाली. यावेळी अन्सारी यांनी वाद सोडविण्यासाठी गेले असता त्यांना देखील सानप यांनी शिवीगाळ व दमदाटी करून आता तुझाच नंबर आहे अशी धमकी दिली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील रिक्षा व्यावसायिक प्रमोद दिलीप उल्हारे यांना शुक्रवारी रात्री अकरा वाजता प्रवासी घेऊन जाताना चार चाकी वाहनातील तीन अनोळखी इसमांनी चार चाकीला घासल्याचं म्हणत खिशातील पाचशे रुपये काढून घेतले. तसेच रिक्षातील प्रवाशांना धमकी देऊन भाड्याचे पैसे घेतले. यानंतर एका इसमाने फिर्यादीचा मोबाईल बळजबरीने हिसकावून नेला. यामध्ये सात हजार रुपये किमतीचा मोबाईल आणि नऊशे रुपये रोख व ऑनलाईन रक्कम घेऊन पसार झाला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खासगी क्लासवरून घरी येत असताना एक ऑगस्ट रोजी एका अल्पवयीन मुलीची शेजारीच राहणारा असलेला एक तरुणाने मोटरसायकलवरून येऊन छेड केल्याची घटना एमआयडीसी परिसरात घडली. या प्रकरणी पीडित मुलीच्या आजीने फिर्याद दिल्यावरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलगी शाळेत क्लासला जात असताना आरोपी तिचा पाठलाग करत होता. त्यामुळे पीडित मुलगी कुटुंबासोबत व्यवस्थित बोलत नव्हती. तिला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता पीडित मुलीने घडलेली घटना सांगितली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आजीने फिर्याद दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पात्रा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.